संगमनेर तालुक्याची कामधेनू समजल्या जाणाऱ्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अठ्ठावन्नव्या गळीत हंगामाच्या सांगता समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, चेअरमन बाबासाहेब आहोळ, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲड माधवराव कानवडे, आर बी रहाणे, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, रामहरी कातोरे, पांडुरंग घुले, सौ शौर्यताई देशमुख, कारखान्याचे संचालक चंद्रकांत कडलक, गणपतराव सांगळे, मीनानाथ वरपे, संपतराव गोडगे, भास्करराव आरोटे, भाऊसाहेब शिंदे, डॉक्टर तुषार दिघे, विनोद हासे, अनिल काळे, माणिकराव यादव, सौ मंदाताई वाघ, श्रीमती मीराबाई वरपे, संभाजीराव वाघचौरे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर आदीसह पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. या प्रसंगी लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले की, कारखान्यामध्ये अनेक चाके रात्रंदिवस फिरत असतात. मोठ्या कष्टातून हे काम चालले. ऊस तोडणी कामगार रात्री अपरात्री काम करतो. वाहतूक, कारखान्याचे यंत्र हे सर्व अविरतपणे सुरू आहेत. हे मोठे काम आहे. याला कायम ईश्वराचा आशीर्वाद मिळत असतो. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे तत्व जपताना कारखान्याने कायम ऊस उत्पादक, सभासद, शेतकरी, कामगार, व्यापारी, छोटे छोटे दुकानदार यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला आहे. सहकारामुळे संगमनेरची बाजारपेठ भरलेली आहे. तर कारखान्याने नवीन तंत्रज्ञान अवगत करताना काळानुरूप बदल केला. पाच हजार पाचशे मे टन कारखाना सह तीस मेगावॅट वीज निर्मिती सुरू आहे. मागील वर्षातच पाच कोटी युनिट वीज वितरित केली आहे. आपण चांगले व प्रामाणिक काम केले. कुणा कुणापेक्षाही आपण सरस आहोत. सहकार चांगला आहे. आपली राजकारणाची पद्धत, परंपरा चांगली आहे, ती टिकवायची आहे. हे सर्व मोडण्याचा प्रयत्न होणार आहे, पण त्या ठिकाणी वेळीच प्रतिकार आपण केला पाहिजे, असे थोरात म्हणाले. यावेळी डॉक्टर सुधीर तांबे, बाबा आहोळ यांचीही भाषणे झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले.